शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 23 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. श्री डॉक्टर चंद्रकांत पाटील, मुक्काम पोस्ट बोते, तालुका माण, जिल्हा सातारा. सरांचं क्लिनिक आहे मुंबईमध्ये. सरांनी जे आता बोत्यामध्ये लिंबू लागवड नियोजन केलेलं आहे, कारण आपले जुने शेतकरी आहेत ते, तिने 8000 आंबा लावलेला आहे. त्याचबरोबर आता लिंबू साई सरबती लिंबू, जिची साल पातळ, रस भरपूर आणि वर्षभर उत्पादन देणारी जात, जे रोप लावले की एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. 220 रुपयानं रोप हे महाराष्ट्रात घरपोच येतं आहे. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन. घसाने लिंबू लागणारी जात आहे ही. फक्त शेतकरी बंधूंनी याला सप्टेंबरमध्ये पाणी बंद करायचं असतं. सरासरी सप्टेंबरला ज्यावेळी आपण झाडाला ताण देतो एक महिना, त्यावेळी त्या झाडाला पूर्णपणे छाटणी घेऊन शेंडी कट करून पाणी बंद करायचं आणि त्यानंतर एक महिन्यानंतर त्या झाडाला आपण बूम फ्लावर, त्याचबरोबर टाटा भार, मेगाफॉल अशी औषधं वापरून फवारणी घ्यायची, मेगाफॉलची ड्रिंचिंग द्यायचं. असे केल्यामुळं आपल्याला झाडाला चांगल्या प्रकारे फ्लावरिंग येतं आणि जो लिंबू वर्षभर उत्पादन देतो आहे, साल पातळ लिंबू एक्सपोर्टला पण चालतो आहे. अशा प्रकारची साई सरबती लिंबू. आता आपली नर्सरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तर अशी 1982ची नर्सरी आहे. महाराष्ट्रात जवळजवळ आपली 60,000 एकरवरती लागवड आहे. लिंबू लावणारे, कमी पाण्यामध्ये झाडं डेव्हलप होणारी, कमी कष्टामध्ये ज्याला उत्पादन 22 ते 25 वर्षे चालणारी अशी ही लिंबूची साई सरबती जात आहे. ही 2.5 वर्षाची रोपं आहेत, 12 किलोची बॅग असते. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 220 रुपयाने घरपोच येतं. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, त्याचबरोबर अनुदानाला बिल मिळतं. अशा प्रकारे ही 1982ची नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. तर आजचं जे लोडिंग श्री डॉक्टर चंद्रकांत पाटील सर, मुक्काम पोस्ट बोते, तालुका माण, जिल्हा सातारासाठी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशी ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. लागवड अंतर आहे 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं. रोप लावल्यापासून एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. 12 किलोची बॅग आहे. त्याचबरोबर एकदा रोप लावल्यानंतर 22 ते 25 वर्ष आपल्याला उत्पादन घेता येतं. अशा प्रकारची ही रोपं योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन अनुदानाला बिल ही रोपं शेतकरी बंधूंना सर्व ठिकाणी घरपोच येतील. लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आपल्याकडे बुटके लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी, नारळ लावल्यापासून 2.5 ते 3 वर्षात उत्पादन चालू होतं. महाराष्ट्रात अशा आपल्या 500 बागा चालू झालेल्या आहेत. त्याचबरोबर इतर फळझाडे म्हटलं तर अंजीर असेल, पुन्हा अंजीर, संत्री, मोसंबी, काजू, त्याचबरोबर व्हिएतनाम फणस असेल, आंबा केशर इस्रायल पद्धतीने लागवड. महाराष्ट्रात आपल्याला सदन पद्धतीने लागवड आहे. जवळजवळ महाराष्ट्रात 80,000 एकरवरती लागवड आहे. तर अशी ही रोपं स्वतः बनवलेली आहेत. मदर प्लांट आपले आहेत. त्यामुळे शेतकरी बंधूंना शासनमान्य नर्सरी अनुदानला बिल मिळतं. योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन लागवडीपासून योग्य सल्ला, त्याचबरोबर खात्रीची रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.